तर आता आपला रायता तयार झाला आहे. मस्तपैकी आंबट गोड चव असते. तुम्हीसुद्धा यावा खाऊक आणि नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की रायवळ आंब्यापासून आंब्याचा रायता कसा बनवतात. तर आमच्या घराच्या बाजूला एक आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याचे मी आता आंबे गोळा करून ठेवले आहेत आणि या आंब्याच्या रायत्याची रेसिपी आहे ना ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आंब्याचा रायता जो असतो ना खूप टेस्टी असतो. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आणि एकंदरीत जी रेसिपी आहे ना ती कशी आहे ती बघण्याचा प्रयत्न करूया. सकाळी मी आंबे गोळा करून ठेवले होते आणि आता हे आंबे धुवून घ्यायचे आहेत आणि याच आंब्यांपासून आपल्याला रायता बनवायचा आहे. आपल्या कोकणातील ही एक सुंदर अशी आंबट गोड चवीची डिश आहे. तर आता आपण सर्वप्रथम हे आंबे धुवून घेऊया आणि आता आंबे धुवून झाल्यावरती मग आपण ते आंबे उकडवून घ्यायचे आहेत. तर त्याआधी आपण चुलीवरती टोप ठेवला आहे, तर चुलीमध्ये आगसुद्धा पेटली आहे जवळपास. तर आता आपण हे आंबे चुलीवर ठेवले उकडण्यासाठी आणि थोडा वेळ ते ठेवून द्यायचे. त्याला व्यवस्थित उकडल्यावर मग ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, इथे आपण हे आंबे आता ठेवून देऊया उकडण्यासाठी. तर आता आपण आंबे उकडून घेतलेत आणि या आंब्याचे आता साली आपल्याला काढायचे आहेत. तर अशा प्रकारे पहिले आपण पारंबी काढून घेतली आणि त्यानंतर जे सालावरती जे मांस असतं ते आपण व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून ते मांस असतं ना ते पूर्ण आपल्याला रायत्यासाठी उपयोगी पडेल. हे बघा अशा पद्धतीने हे आंब्याच्या सालीचं जे मांस आहे ना, म्हणजे जो रस असतो तो आपण पिळून घ्यायचा. तर आता आपले एक दोन आंबे फक्त सोलायचे बाकी आहेत आणि जे आपण रस पिळल्यावरती साली जे आहेत ते बाजूला काढले आहेत आणि आपल्याला जो रस पाहिजे होता आणि पारंब्या त्या इथे आपण घेतलेत. तर अशा पद्धतीने हे आपल्याला उकडलेले जे आंबे आहेत ना ते पहिले सोलून घ्यायचे आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त रस पिळून घ्यायचा, त्याच्यामध्ये जी ग्रेव्ही चांगली होईल. आंब्याचा रायता करताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक गोष्ट म्हणजे लसूण आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोहरी. याची जी फोडणी असते ना त्याच्यावर त्याची टेस्ट अवलंबून असते. तर आता आपण कढई ठेवली आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर इथे बघू शकता, याच्यामध्ये आपण पहिलं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यावरती मग आपल्याला मोहरी आणि त्यामध्ये लसूण टाकायची आहे. तर इथे आता सर्वप्रथम आपण तेल टाकून घेतलं आहे, इथे बघू शकतो आपण. आणि थोडंसं तेल तापल्यावरती मग आपण त्यामध्ये ही आता मोहरी टाकली आहे. मोहरी टाकणं खूप गरजेचं असतं कारण त्याच्यामुळे विशिष्ट चव लागते.
तर मोहरीनंतर आपल्याला टाकायचं त्यामध्ये थोडासा कढीपत्ता. तर कढीपत्तासुद्धा हा मी आमच्या परड्यातून आणला आहे, म्हणजे तो एकदम ताजा आहे झाडावरचा. तर कढीपत्ता आपण टाकून घेतला आहे. तर आता आपण त्यामध्ये टाकूया लसूण. लसूण आपण जरा जास्त प्रमाणात टाकायचे, नेहमी आपण वापरतो त्यापेक्षा थोडीशी जास्त. लसूणमुळे एक वेगळीच चव येते. नंतर मग हे सर्व मिश्रण व्यवस्थित त्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित भाजल्यावरती नंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण आंबे सोलून ठेवले होते ना, ते आंबे आपण नंतर या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. तत्पूर्वी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे थोडासा मसाला आणि थोडीशी हळद आणि ते सुद्धा मिश्रण मग आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला टाकून घेतला आपण आणि ही आता फोडणी आपण व्यवस्थित परतून घेतली आहे. आणि आता फोडणी परतून घेतल्यावरती जे आपण आंबे जे मगाशी सोलून ठेवले होते ना, ते आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. तर इथे आता आपण हे सोललेले आंबे आहेत ना, ते या फोडणीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जी फोडणी होती ती आंब्याला संपूर्णपणे लागेल. कारण आंब्याचा रायता जो असतो ना, त्याच्यामध्ये ही फोडणी खूप महत्त्वाची असते आणि या फोडणीमुळेच ह्या रायत्याला एक विशिष्ट चव येते. तर इथे आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, ते बघू शकता आपण. आणि त्याची थोडीशी ग्रेव्ही करण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं आता पाणी टाकूया, ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही तयार होईल. इथे बघू शकता सुंदर असा रंग आला आहे फोडणीला आणि सुंदर वास सुटला आहे. व्यवस्थित पुन्हा सर्व मिश्रण आहे ना, ते आपण एकजीव करून घ्यायचं आहे आता. आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे गूळ, कारण आंबा थोडासा आंबट असतो आणि आपण त्यामध्ये जर गूळ टाकलं ना, गूळ किंवा आपण साखरसुद्धा टाकू शकतो. तर सध्या आमच्याकडे गूळ आहे आणि गुळामुळे पण त्याला एक विशिष्ट चव येते. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकून घ्यायचं आहे. इथे आता आपण गूळ बारीक करून घेतलं आहे आणि रायत्याला गोडवा येण्यासाठी आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गूळ. तुमच्याकडे जर साखर असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, पण मला असं वाटतं की गुळामुळे एक त्याला विशिष्ट अशी चव येते. तर इथे आता हे आपण गूळ बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. तत्पूर्वी आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया थोडंसं मीठ, कारण रायत्यामध्ये मीठसुद्धा टाकणं खूप गरजेचं आहे. ते आपण आपल्या चवीनुसार टाकू शकतो, ते इथे बघू शकता तुम्ही. आणि आता हे मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मीठ सर्व एकजीव होईल. आणि आता आपण हे मगाशी बारीक करून घेतलं जे गूळ आहे ना, ते गूळ याच्यामध्ये आपण टाकायचं आहे. आणि गूळ आता इथे आपण टाकत आहोत आणि आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते गूळ त्यामध्ये मिक्स होईल आणि त्या गुळाची जी चव आहे ना ती सर्व रायत्याला येईल आणि सुंदर असा मग आपला आंबट आणि गोड असा एक रायता तयार होईल. इथे बघू शकता आपण, मला वाटतं जवळपास आपली ही प्रोसेस पूर्ण होत आली आहे. फक्त आता जे आपण गूळ टाकलं होतं ना ते व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपला रायता तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.